आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज जनतेला न्याय मिळवून देणार हक्काचं जयसिंगपूर उभाटाचे शहराध्यक्ष तेजस कुराडे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह यड्रावकर गटात प्रवेश उद्धव बाळासाहेब ठाकरे उभाटा गटाचे जयसिंगपूर शहराध्यक्ष तेजस कुराडे यांनी शुक्रवारी शेकडो कार्यकर्त्यांसह यड्रावकर गटात जाहीर प्रवेश केला याप्रसंगी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तेजस कुराडे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला या प्रवेशामुळे यड्रावकर गटाला शहरात ताकद प्राप्त झाली असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडीकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे तेजस कुराडे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील अनेक तरुण कार्यकर्ते सक्रिय झाले होते गेल्या काही वर्षात शहरातील विविध जनसंपर्क सामाजिक उपक्रम युवकांच्या समस्या तसेच स्थानिक विकासाबाबत त्यांनी प्रभावी कामगिरी बजावली आहे त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांची मोठी फळी असून या कार्यकर्त्यांनी एक दिलाने यड्रावकर गटात प्रवेश केल्याने या गटाची बाजू मजबूत झाली आहे कार्यकर्त्यांनी या गटाच्या विकासाभिमुख धोरणांवर आणि नेतृत्व क्षमता यावर ठाम विश्वास व्यक्त करत भविष्यात अधिक मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवून यड्रावकर गटाला मजबूत करण्याचा संकल्प केला पुढे बोलताना कुराडे म्हणाले जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व त्यांचे बंधू संजय पाटील यड्रावकर यांनी मोठ्या प्रमाणात केला आहे हा विकासाचा रथ पुढे नेण्यासाठी आम्ही शेकडो कार्यकर्त्यांसह यड्रावकर गटात सहभागी झाल्याचे त्यांनी सांगितले याप्रसंगी तेजस कुराडे यांच्यासह राहुल कुराडे गणेशराज तावडे यश साखडे स्टेयस वळीवडे योगेश पडवळ सलीम मुल्ला सुशील घुडके आकाश जाधव प्रसाद माळी प्रथमेश माळी अभिमाळी पवन खांबले अभिजित भराटे अभिजित कुंभोजे नवनीत भराटे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा